बांधकाम कामगार मंडळाची आपण स्थापना केली. 10 लाख रुपयाच्या वर खाजगी सरकारी कुठली इमारत असेल, रस्ते असतील, कालवे असतील, धरणं असतील, बांधकामाचा संबंध जिथे जिथे येईल आणि या कामगारांच्या कोट कल्याण करणाऱ्या योजना आपण राबवण्यामध्ये यशस्वी झालो. त्याचा उल्लेख आता सहाय्यक कामगार आयुक्त करत होते की जन्मापासून त्याच्या मृत्यूपर्यंत त्या सगळ्या आपण योजना दिल्या आणि या व्याजाच्या रकमेतून चालतायत आणि व्याज सुद्धा संपत नाही, इतक्या योजना आपण याची प्रभावीपणानं अंमलबजावणी केली. त्याला समजा त्याची पत्नी नैसर्गिक बाळंत होणार असेल तर 10,000 रुपये, सिजरिंग करायचं असेल तर 15,000 रुपये, त्याच्या मुलाला स्कॉलरशिप परदेशाच्या शिक्षणापर्यंत शिष्यवृत्तीची आपण योजना आणली. त्यानंतर दुर्दैवानं तो मयत झाला तर 5 लाख रुपये देणारी योजना आपण आणली. तो अपघाती जर त्याला दुखापत झाली तर त्याला जवळजवळ 2-2.5 लाख रुपये देणारी योजना, अशा अनेक विविध योजना. आपण 2 वेळचं मध्यान्ह भोजन चालू केलं होतं, कारण मध्यान्ह भोजनाबद्दल अनेक तक्रारी व्हायला लागल्या, शिळं अन्न देणं, अन्नाची नासाडी होणं, आणि त्यामुळे त्याच्याऐवजी ते शिजवून खाण्यासाठी एक मागणी होती. तर आता मी त्या दोघांना सांगू इच्छितो की आता महात्मा फुले जीवनदायी योजना ही आता 5 लाख रुपयेपर्यंत पांढऱ्या रेशन कार्डासकट सुरू होणार आहे.